माता रमाई आंबेडकर जयंती सोहळा 2025 मंगळवार दिनांक 11 फेब्रुवारी 2025 रोजी पंचशील बौद्ध विहार मरळक बुद्रुक व खुर्द, तालुका जिल्हा नांदेड यांच्या वतीने भव्य प्रमाणात माता रमाई आंबेडकर जयंती उत्सव सोहळा आयोजित करण्यात आला आहे.
जय भीम. मी सुनील गायकवाड, राहणार मरळक बुद्रुक, तालुका जिल्हा नांदेड. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी माता रमाई आंबेडकर जयंती सोहळा मौजे मरळक दिनांक 11 फेब्रुवारी 2025. कार्यक्रमाचं ठिकाण पंचशील बौद्ध विहार मरळक बुद्रुक व खुर्द, तालुका जिल्हा नांदेड. पहिल्या टप्प्यामध्ये सकाळी ठीक 9 वाजता पंचशील ध्वजाचं ध्वजारोहण व दुसऱ्या टप्प्यामध्ये दुपारी ठीक 3 ते सायंकाळी 5पर्यंत भोजनदानाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे व तिसऱ्या टप्प्यामध्ये भंते पयाबोधी महाथेरो यांची धम्मदेशना 6 ते रात्री 8पर्यंत आयोजित केली आहे व चौथ्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायिका नालंदाताई सांगवीकर यांचा रमाई बुद्ध भीमगीतांचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटक भंते पयाबोधी महाथेरो व आपल्या नांदेड जिल्ह्याचे आमदार बालाजीराव कल्याणकर, आमदार नांदेड उत्तर. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून प्रमुख पाहुणे माधवदादा जमदाडे, राहुल भाऊ प्रधान, दिनेश निखाते, बाळूभाऊ बंडूभाऊ पावडे सभापती, विठ्ठलभाऊ पावडे, प्रल्हाद जोगदंड, बाळूभाऊ राऊत, प्रशांत हिंगोले, सखाराम मामा हिंगोले, प्रशांत गोडबोले, भीमराव बुक्तरे, संदीप वने, आकाश जोंधळे, अमोल वाकोडे, सुजाताताई पोहरे, माननीय क्षितिज जाधव, अविनाश नाईक, सुरेश चावते, माननीय रविभाऊ भोकरे. तरी सर्व नांदेड जिल्ह्यातील सर्व समाज बांधवांनी या कार्यक्रमासाठी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी आमची सर्व नवयुवक मंडळ मरळक बुद्रुक व खुर्द यांची नम्रतेची विनंती आहे.